Nandurbar. वातावरणातील बदल आरोग्यासाठी आव्हानात्मक ठरत असून वेगवेगळ्या व्याधींमध्ये वाढ झाली आहे. सध्या शहरासह ग्रामीण भागात सर्दी, पडशासोबत न थांबणाऱ्या खोकल्याच्या तक्रारी असलेल्या रुग्णांची संख्या वाढली आहे. शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री केल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीत आडत्याद्वारे दिली जाणारी गुलाबी म्हणजेच पक्की पावती घेणे महत्त्वाचे आहे. ही पावती म्हणजे शेतकऱ्याच्या विक्रीचा अधिकृत पुरावा आहे. शासनाच्या विविध योजना, अनुदान किंवा नुकसान भरपाईसाठी तीच कायदेशीर दस्तऐवज म्हणून ग्राह्य धरली जाते. नंदुरबार जिल्ह्यातील डॉक्टरांच्या संघटनांनी बोगस डॉक्टरांवर कारवाईची मागणी केली होती. या मागणीनुसार दिवाळीपूर्वी बोगस डॉक्टरांवर कारवाई सुरू झाली होती. 4 बोगस डॉक्टरांवर गुन्हेही दाखल झाले होते, परंतु दिवाळी काळात कारवाई थंडावली होती. दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यावर आता पुन्हा ही कारवाई सुरू होण्याची शक्यता आहे. तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयांतर्गत आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना सुरू झाली आहे. तळोदा, अक्करकुवा व धडगाव तालुक्यातील पात्र महिलांसाठी ही योजना आहे. लाडक्या बहिणींचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. काहींच्या बँक खात्यात ही रक्कम जमा झाली आहे, पण ई-केवायसीतील एक मोठी अट काही लाडक्या बहिणींची काळजी वाढवणारी ठरली आहे.
पोलीस दलाचे प्रतिमा मलिन करणारे कृत्य केल्याप्रकरणी धुळे स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस हवालदार मुकेश यशवंत वाघ यास तात्काळ प्रभावाने शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. बोरविहीर टोलनाका प्रशासनाने केलेल्या तक्रारीवरून ही कारवाई केली. धुळे ते पुणे दरम्यान रेल्वे सेवा तत्काळ सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. ही रेल्वे त्वरित सुरू करून धुळेकर नागरिकांची पुणे प्रवासासाठी लागणाऱ्या अव्वाच्या सव्वा भाड्यातून सुटका करावी, अशी मागणी उद्धव सेनेतर्फे स्टेशन प्रबंधक संतोष जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. धुळे तालुक्यातील मेथी येथील शेतकऱ्यांची एका कंपनीने जमीन खरेदीमध्ये फसवणूक केल्याच्या निषेधार्थ व न्याय मागण्यांसाठी उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच धरणे आंदोलन सुरू केले आहे. सौदी अरेबिया देशातून धुळ्यात आलेला तरुण मंकीपॉक्स या संसर्गजन्य आजाराने बाधित निघाल्याने गेल्या 22 दिवसांपासून भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार घेत आहे. बाधित रुग्णांची प्रकृती स्थिर असली तरी आतापर्यंत पाचव्यांदा त्याचा अहवाल पॉझिटिव्ह आहे. धुळे जिल्हा रुग्णालयासह 2 उपजिल्हा रुग्णालय आणि 6 ग्रामीण रुग्णालय अशा एकूण 9 रुग्णालयात आठवड्यातील प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाच्या बेडशीट वापरणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच रुग्णालयात वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्त्रांची निर्जंतुक धुलाई आता पूर्णपणे यांत्रिक पद्धतीने होणार आहे. जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयांमध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांच्या बेडशीट वापरण्याची योजना लागू झाली आहे. यामुळे रुग्णालयातील स्वच्छतेच्या दर्जाला मोठा बूस्ट मिळणार आहे.
नंदुरबारच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भारतीय जनता पार्टीत पुन्हा घरवापसी केली आहे.
अक्कलकुवा, धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह डॉक्टर हिना गावित यांनी मुंबई येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा झाल्याने डॉक्टर हिना गावित आता भाजपाच्या कार्यात सक्रिय होणार आहेत. वैयक्तिक शौचालय बांधकामासाठी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे न देता मक्तेदाराच्या खात्यावर जमा करीत कर्तव्यात कसूर करणाऱ्या बिजरी गव्हाणच्या सरपंचास पदावरून काढून टाकण्यात आले आहे. हा निकाल नाशिक विभागीय आयुक्तांनी दिला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद व त्या अंतर्गत असलेल्या पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025साठी मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमास राज्य निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिली आहे. या मुदतवाढीनुसार अंतिम मतदार यादी व मतदान केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करण्यास दिनांक 12 नोव्हेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी महसूल प्रमोद भामरे यांनी कळविली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 या ठिकाणी उड्डाणपूल तयार करण्यात यावा. उड्डाणपूल होत नसेल तर सदरचे रेल्वे गेट नियमितप्रमाणे सुरू ठेवावे, अशी मागणी चिंचपाडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळविण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या योजनांसाठी दिनांक 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असल्याची माहिती तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांनी दिली आहे.
धुळे जिल्ह्यातील विविध बँकांमधील वैयक्तिक, संस्थात्मक आणि सरकारी योजनांच्या खात्यांमध्ये सुमारे 33 कोटी रुपयांच्या दावा न केलेल्या ठेवी शिल्लक आहेत. या ठेवींना परतावा मिळवून देण्यासाठी जिल्ह्यातील 1,14,499 खातेदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विशेष जनजागृती मोहीम राबविण्यात येत असल्याची माहिती जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक RK Sharma यांनी दिली. आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावातील शिवराम नगरातील मुक्ताई या बंगल्याच्या दरवाजाचा कडीकोयंडा कापून चोरट्यांनी धारसी चोरी केली. ही घटना मंगळवारी 28 ऑक्टोबर सकाळी 8 वाजता उघडकीस आली. घरातून रोख 35,000 रुपयांसह सोने चांदीचे दागिने, मिळालेल्या चांदीच्या भेटवस्तू असा एकूण 6,70,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. माजी मंत्री व विद्यमान आमदारांच्या घरातच चोरटे पोचल्याने मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलिसांची 2 पथके रवाना झाली आहेत. गिरणा परिसरातील भडगाव, पाचोरा आणि चाळीसगाव तालुक्यात तसेच चोपडा व एरंडोल तालुक्यात पाचव्या दिवशीही मंगळवारी अवकाळी पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. जोरदार पावसामुळे काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून वरखेड येथील बोहळा नदीला पूर आला आहे. तसेच अतिवृष्टीमुळे महापुराचा सामना करणाऱ्या सातगाव डोंगरी भागात पुन्हा जोरदार पावसाने बॅटिंग केल्याने तसेच अजिंठा डोंगर परिसरात मुसळधार पाऊस सुरू असल्याने सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
चोपडा तालुक्यात दिनांक 27 रोजी मध्यरात्री 12 ते 3 वाजण्याच्या सुमारास मुसळधार अवकाळी पाऊस पडला. यामुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कापूस आणि मका यांसारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मक्याच्या चाऱ्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मजुरांनाअभावी मोठ्या प्रमाणात वेचणीला आलेला कापूस पूर्णपणे ओला झाला असून काही प्रमाणात कापूस मातीत मिसळला आहे. धावत्या बसचे टायर फुटून चालकाचे नियंत्रण सुटल्याने एसटी बस दुभाजकावर धडकली. त्यामुळे प्रवासी महिला सराबाई गणेश भुई, 48, राहणार पाडळसे, ता यावल, या बसमधून खाली पडल्या व चाकाखाली येऊन त्यांचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दिनांक 28 ऑक्टोबर दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास नशिराबाद टोलनाक्याजवळ घडली. या प्रकरणी नशिराबाद पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
नंदुरबारच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भारतीय जनता पार्टीत पुन्हा घरवापसी केली आहे. अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांसह डॉक्टर हिना गावित यांनी मुंबई येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. हा प्रवेश सोहळा झाल्याने डॉक्टर हिना गावित आता भाजपाच्या कार्यात सक्रिय होणार आहेत. वैयक्तिक शौचालय बांधकामासाठी लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे न देता मक्तेदाराच्या खात्यावर जमा करीत कर्तव्यात कसूर करणाऱ्या बिजरी गव्हाणच्या सरपंचास पदावरून काढून टाकण्यात आले आहे. हा निकाल नाशिक विभागीय आयुक्तांनी दिला आहे. नंदुरबार जिल्हा परिषद व त्या अंतर्गत असलेल्या पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025साठी मतदार यादी तयार करण्याच्या कार्यक्रमास राज्य निवडणूक आयोगाने मुदतवाढ दिली आहे. या मुदतवाढीनुसार अंतिम मतदार यादी व मतदान केंद्रनिहाय यादी प्रसिद्ध करण्यास दिनांक 12 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी महसूल प्रमोद भामरे यांनी कळविली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 या ठिकाणी उड्डाणपूल तयार करण्यात यावा. उड्डाणपूल होत नसेल तर सदरचे रेल्वे गेट नियमितप्रमाणे सुरू ठेवावे, अशी मागणी चिंचपाडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. तळोदा, अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत विविध योजनांचा लाभ मिळविण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या योजनांसाठी दिनांक 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत असल्याची माहिती तळोदा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यात 5,40,381 अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी 48,962 अर्ज मंजूर करण्यात आले, नामंजूर करण्यात आल्याची माहिती जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी गिरीश जाधव यांनी दिली. याशिवाय 49 महिलांनी योजनेचा लाभ स्वतःहून सोडला आहे. तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने ई-केवायसी सक्तीचं केली आहे. मात्र यासाठी लाभार्थ्यांना पती किंवा वडिलांचे आधार कार्ड जोडणे बंधनकारक असल्याने अनेक विधवा आणि घटस्फोटित महिलांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे.
धुळे तालुक्यातील नांद्रे येथे ऊसतोडीच्या मजुरीवरून झालेल्या वादातून एका शेतकऱ्याच्या घरात घुसून कुटुंबाला मारहाण करून लूट केल्याची घटना घडली आहे. साक्री तालुक्यातील शेवाळी येथील शिवाजी माध्यमिक विद्यालयातील 1996-97च्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांनी नुकताच विद्यार्थी शिक्षक स्नेहमेळावा आयोजित केला. शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेंतर्गत मनरेगा धुळे गटातील सर्व जॉब कार्ड धारकांसाठी सूचना जाहीर करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार मनरेगामधील जॉब कार्ड तपासणी, नूतनीकरण तसेच ई-केवायसी करण्याची प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार सर्व जॉब कार्ड धारकांनी 31 ऑक्टोबरपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी, असे आवाहन धुळे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी गणेश चौधरी यांनी केले आहे. धुळे जिल्ह्यात सप्टेंबर 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांच्या भरपाईसाठी आता ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी अनिवार्य करण्यात आला आहे. शासनाकडून मिळणाऱ्या या नुकसान भरपाईच्या रकमेचे वितरण करण्यासाठी ॲग्रीस्टॅक फार्मर आयडी बंधनकारक असल्याने शेतकऱ्यांनी तातडीने ॲग्रीस्टॅक नोंदणी करून आपला फार्मर आयडी तयार करावा, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे.